जय श्रीकृष्ण, राधे राधे, हर हर महादेव, जय माता पार्वती. आज भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथी आणि मंगळवार आहे. हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या अमर प्रेमाचा दिवस आहे. यांचे प्रतीक म्हणजे हरतालिका तीज व्रत. भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी आई पार्वतीने हरतालिका तीज व्रत ठेवले होते. हे व्रत अखंड सौभाग्य देते असे मानले जाते. या दिवशी महिला त्यांच्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. ते निर्जला व्रत ठेवतात आणि अविवाहित मुली देखील त्यांचा इच्छित वर मिळवण्यासाठी हा व्रत ठेवतात. म्हणून आज मी तुम्हाला हरतालिका तीज व्रताची एक दुर्मिळ कथा सांगत आहे. ही कथा पूर्णपणे ऐकल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे भक्तिभावाने आणि आनंदी मनाने ऐकली पाहिजे. सूतजी म्हणाले, शौनक आणि महर्षीगण, मदार फुलांनी सजलेले केस, दिव्य वस्त्राने विभूषित पार्वतीजींना आणि कवटीच्या माळांनी सजलेल्या शिवजींना, जे दिगंबर राहतात अशा शिवाला पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. पार्वतीजींनी कैलास पर्वताच्या सुंदर शिखरावर बसलेल्या शिवजीला विचारले, हे महेश्वर, आज मला तुम्ही एखाद्या गुपितल्या गुपित असलेलं एखादं रहस्य सांगा. ते असं काहीतरी असावे जे सर्व धर्मांना ज्ञात असेल, जो कमी प्रयत्नात करता येतो आणि खूप फलदायी आहे. हे नाथ, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर कृपा करून मला सांगा. हे देवा, मी माझ्या मागील जन्मात कोणत्या प्रकारची तपश्चर्या, दान किंवा उपवास केला होता ज्यामुळे मला तुमच्यासारखा जोडीदार मिळाला, जो शाश्वत आणि अनंत आहे, तिन्ही लोकांचा स्वामी आहे. मग शिवजी म्हणाले, हे देवी, आता मी तुला सर्वोत्तम व्रताबद्दल सांगेन. तू माझी प्रिय आहेस म्हणून मी तुला या गुप्त व्रताबद्दल सांगत आहेस. ज्याप्रमाणे ताऱ्यांमध्ये चंद्र, ग्रहांमध्ये सूर्य आहे, त्याप्रकारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णांमध्ये ब्राह्मण आहे. देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहे, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, पुराणांमध्ये महाभारत श्रेष्ठ आहे, वेदांमध्ये सामवेद श्रेष्ठ आहे आणि इंद्रियांमध्ये मन श्रेष्ठ आहे. त्याचप्रमाणे पुराण आणि वेदामध्ये सर्वोत्तम असलेल्या प्राचीन व्रताबद्दल मी सांगते. तुम्ही ते स्थिर मनाने ऐकले पाहिजे. पूर्वी तू केलेल्या व्रताच्या परिणामामुळे तुला माझ्या पत्नीचा दर्जा मिळाला आहे. तू माझी प्रेयसी असल्या कारणाने मी तुला हे व्रत प्रगट करत आहे. हे व्रत भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हस्त नक्षत्रासह पाळावे. या विधीमुळे महिलांना शारीरिक, दैवी, भौतिक आणि सर्व पाप या तीन प्रकारच्या दुःखांपासून मुक्तता मिळते. हे देवी, पूर्वी तू हिमालयावर हे महाव्रत केले होतेस. मी तुला त्या सर्व मागील घटना सांगेन.
मग पार्वतीजींनी म्हणाल्या, हे नाथ, मी हे महाउपवास केले आहे. मला तुमच्या तोंडून त्या सर्व कथा ऐकायच्या आहेत. मग भगवान शिव म्हणाले, पर्वतांमध्ये सर्वोत्तम म्हणजे हिमालय नावाचा पर्वत, जो अनेक प्रकारच्या जमिनीने आणि विविध वृक्षांनी व्यापलेला आहे. त्या पर्वतावर अनेक प्रकारचे पक्षी, हरिण, गंधर्व, सिद्धचरण आनंदाने फिरत असतात आणि गंधर्व सतत आनंदाने फिरत असतात आणि गंधर्व सतत गाणी गात असतात. त्या पर्वताच्या शिखरावर इस्फटिक बिल्लोर नावाचा एक विशेष प्रकारचा रत्न आहे. सोने आणि रत्नांनी सुशोभित आहे. हा पर्वत आकाशा इतका उंच आहे. त्याची शिखरे नेहमीच बर्फाने झाकलेली असतात आणि गंगा सतत वाहत असते. हे पार्वती, तू बालपणी केलेल्या कठोर तपश्चर्येचे मी वर्णन करत आहे. भगवान शिव म्हणतात, हे देवी, तू 12 वर्ष चेहरा खाली आणि पाय वर ठेवून तपश्चर्या केलीस. माघ महिन्यात तू मानेपर्यंत पाण्यात राहिलीस आणि वैशाख महिन्याच्या कडक उन्हात पंचांगिनी सेवन करून श्रावण महिन्यात घराबाहेर राहून पावसात भिजून राहून तू माझी तपस्या निराहार राहून केली होती. तुझी तीव्र तपश्चर्या पाहून तुझे वडील हिमवंत खूप दुःखी आणि चिंताग्रस्त झाले. त्यांना तुझ्या लग्नाची चिंता वाटू लागली की अशा तपस्वी मुलीसाठी वर कुठून मिळेल. अशावेळी ब्रह्मदेवाचे पुत्र नारदजी आकाशातून तुमच्या वडिलांकडे आले. तुमच्या वडिलांनी त्या महापुरुषाचे पाय धुवून त्यांची पूजा केली. हिमवंत म्हणाला, हे मुनिवर, कृपया तुमच्या येण्याचे कारण काय ते सांगा, कारण तुमच्यासारखे महापुरुष इथे मोठ्या भाग्यानेच येतात. उत्तरात नारद ऋषी म्हणाले, हे पर्वतराजा, जर तुम्हाला माझ्या आगमनाचे कारण जाणून घ्यायचे असेल तर ऐका. भगवान विष्णूने मला तुमच्याकडे दूत म्हणून पाठवलं आहे आणि म्हटले आहे की तुम्ही तुमची मुलगी एका योग्य पुरुषाला सोपवावी. सर्व देवांमध्ये वासुदेवांमध्ये मोठा दुसरा देव नाही, म्हणून माझे मत असे आहे की तुम्ही तुमची मुलगी भगवान विष्णूला सोपवून जगात प्रसिद्ध व्हावे. नारदजींचे शब्द ऐकून हिमालय म्हणाला, जर भगवान विष्णूने स्वतः या मुलीला स्वीकारण्याची इच्छा व्यक्त केली असेल तर मला काहीच आक्षेप नाही, कारण तुम्ही मान्य केले आहे, म्हणून आजपासून हे नाते निश्चित मानावे. हिमवंतचे असे निश्चित उत्तर मिळाल्यानंतर नारदजी त्या ठिकाणाहून अदृश्य झाले आणि शंख, चक्र, गदा आणि पद्य धारण केलेल्या भगवान विष्णूंजींसमोर प्रकट झाले. त्यांनी हात जोडून भगवान विष्णूंना नमस्कार केला आणि म्हणाले, हे देवा, मी पर्वतराज हिमवानच्या कन्येशी तुमचा विवाह प्रस्तावित केला आहे. दुसरीकडे हिमवान खूप आनंदी झाला आणि त्याने तुला सांगितले की हे मुली, मी तुझे लग्न भगवान विष्णूंशी निश्चित केले आहे. तुझ्या वडिलांचे नकारात्मक शब्द ऐकून तू तुझ्या एका सखीच्या घरी गेलीस आणि तिथे जमिनीवर बसून खूप रडू लागलीस. तुला रडताना पाहून तुझ्या मैत्रिणीने तुला विचारले, हे देवी, तुझ्या दुःखाचे कारण मला सांग. आम्ही सर्वजण निसंशयपणे तुझे कार्य पूर्ण करू. तुझ्या मैत्रीकडून आश्वासन मिळाल्यानंतर तू तिला उत्तर the less, हे सखी, तुम्ही सर्वजण ऐका. मला महादेवांजींशी लग्न करायचं आहे, पण माझ्या वडिलांनी माझ्या इच्छेविरुद्ध कार्य केले आहे. म्हणजे त्यांनी नारदजींना माझे लग्न श्रीहरी विष्णूजींशी लावण्याचे वचन दिले आहे. म्हणून सख्यांनो, आता मी नक्कीच माझे शरीर त्याग करेन. तुझे म्हणणे ऐकून तिची मैत्रीण म्हणाली की तू काळजी करू नकोस, आपण दोघेही अशा घनदाट जंगलात जाऊ जिथे तुझे वडील पोहोचू शकत नाहीत. असा गुप्त सलामसलात केल्यानंतर तू आणि तिची मैत्रीण एका निर्जन जंगलात पळून गेले. काही काळानंतर तिच्या वडिलांनी तिला परिसरातील प्रत्येक घरात शोधले, पण तू कुठेही सापडली नाहीस. जेव्हा तुझ्या वडिलांना तू सापडली नाहीस तेव्हा त्यांना शंका आली की कोणी देव, एखादा राक्षस किंवा शंडाने त्याच्या मुलीचे अपहरण केले आहे का? तो विचारात हरवला होता की आता मी नारदजींना काय उत्तर देऊ, कारण मी त्यांना माझ्या मुलीचे लग्न विष्णूंजींशी करण्याचे वचन दिले होते. आता मी हास्याचे पात्र होईन असा विचार करून तो घाबरला आणि बेशुद्ध पडला. जेव्हा तो बेशुद्ध अवस्थेतून बाहेर आला तेव्हा सर्व लोक त्याच्या भोवती जमले आणि त्याला विचारू लागले, अरे पर्वतराजा, तुम्ही बेशुद्ध कसे झालात? आम्हाला कृपया तुमच्या बेशुद्ध अवस्थेचे कारण सांगा. थोडे बरे झाल्यानंतर हिमालयाने त्या लोकांना सांगितले की कोणीतरी माझ्या मुलीचे अपहरण केले आहे किंवा कदाचित तिला एखाद्या विषारी सापाने चावले असेल किंवा कदाचित सिंह किंवा वाघासारख्या एखाद्या वन्य प्राण्याने तिला खाल्ले असेल. हे माझ्या दुःखाचे कारण आहे. मला माहीत नाही की माझी मुलगी कुठे गेली आहे. आता मी काय करावे? असे म्हणत हिमराज अशा प्रकारे थरथरू लागतात जणू जोराचे वादळ आल्याने झाडे हलू लागतात. मग तुझे वडील तुला शोधत त्या भयानक जंगलात गेले. दरम्यान तू तुझ्या मैत्रिणीसह त्या भयानक जंगलात आधीच गेली होतीस. त्या ठिकाणी एक नदी वाहत होती. तिथे एक गुफाही होती. तुम्ही त्या गुफेत गेलात आणि आश्रय घेतला आणि अन्न पाणी न घेता माझी वाळूची मूर्ती बनवली, जी शिव आणि पार्वतीची सहित होती. तुम्ही ती मूर्ती स्थापित केली. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेच्या नक्षत्राला होती. तेव्हा तू त्या रात्री जागे राहून गीत, वात आणि इतर स्तोत्रे गाऊन भक्तीने माझी पूजा केलीस. हे प्रिये, तू केलेल्या कठीण तपश्चर्येच्या आणि उपवासाच्या परिणामामुळे माझे सिंहासन गतिमान झाले आणि जिथे तू तुझ्या मैत्रिणीसह बसली होतीस त्या ठिकाणी मी पोहोचलो. मी तुला सांगितले की हे देवी, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तुला माझ्याकडून तुझे इच्छित वरदान मिळू शकते. मग तू उत्तरात म्हणालीस की हे देवा, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर माझी इच्छा आहे की तुम्ही मला माझा पती म्हणून मिळावे. मी तथास्तु असेच होईल म्हणून पुन्हा कैलास पर्वतावर परत आलो. मी गेल्यानंतर तू सकाळी नदीत स्नान केले आणि माझ्या स्थापित मूर्तीचे विसर्जन केले. हे केल्यानंतर तू तुझ्या मैत्रिणीसह उपवास सोडलास. त्याच वेळी तुझे वडील हिमालय देखील तुला शोधत शोधत त्याच जंगलात पोहोचले. पण जंगलाच्या दाटपणामुळे सर्वत्र शोधूनही त्यांना तू सापडली नाही. आता ते निराशेने जमिनीवर पडले. पुन्हा उठल्यानंतर हिमालयाला दोन मुली झोपलेल्या दिसल्या. त्याने जवळून येऊन पाहिले आणि तुला त्याच्या मिठीत घेऊन रडू लागले. रडत रडत त्याने तुला विचारले की तू या घनदाट जंगलात कशी पोहोचलीस? तुझ्या वडिलांचे ऐकून तू त्यांना सांगितलेस की बाबा, मला शिवजीशी लग्न करायचे होते, पण माझ्या इच्छेविरुद्ध तुम्ही माझं लग्न भगवान विष्णूशी निश्चित केलं. यामुळे मी माझ्या मैत्रिणीसह माझे घर सोडले आणि या भयानक जंगलात आले. बाबा, जर तुम्हाला मला घरी घेऊन जायचे असेल तर मला महादेवाजींशी लग्न करायची परवानगी द्या. हा माझा दृढ निश्चय आहे. तुझा दृढ निश्चय जाणून तुमच्या वडिलांनी ठीक आहे असे सांगितले आणि ते तुम्हाला त्यांच्यासोबत घरी घेऊन गेले. घरी पोहोचताच तुमचे लग्न माझ्याशी झाले. त्या उपवासाच्या परिणामामुळे तुला अचल सौभाग्य लाभले आहे. मी आजपर्यंत या व्रताबद्दल कोणालाही सांगितले नाही. हे देवी, तू तुझ्या मैत्रिणीकडून स्वतःचे अपहरण केले म्हणूनच या व्रताला हरितालिका असे नाव देण्यात आले आहे. यानंतर पार्वतीजी म्हणाल्या, हे प्रभू, तुम्ही मला या व्रताचे नाव तर सांगितले, पण आता त्याचे नियम आणि त्याचे महत्त्व देखील सांगा. उपवास ठेवल्याने काय फायदा होतो आणि उपवास सर्वात आधी कोणी पाळला होता, कृपया हे पण सांगा. पण भगवान शिव म्हणाले, हे देवी, आता मी तुला या व्रताची प्रक्रिया सांगतो. हे व्रत सौभाग्य मिळवण्याची इच्छा असलेल्या सर्व महिलांसाठी योग्य आहे, कारण हे व्रत महिलांना सौभाग्य आणते. सर्वप्रथम केळीच्या खांबानी एक मंडप बांधा आणि नंतर तो मंडप विविध रंगांच्या कपड्यांनी सजवा. त्यावर सुगंधी चंदनाचा लेप लावा. नंतर माझी आणि पार्वतीचे वाळूची मूर्ती बनवा आणि त्या ती स्थापित करा. शंख, भेरी, मृदंग इत्यादी वाद्ये वाजवून आणि विविध प्रकारची सुगंधी फुले आणि नैवेद्य अर्पण करून माझी पूजा करा. पूजेनंतर त्या रात्री जागरण ठेवा. सुपारी, जांभूळ, खरबूज इत्यादी अर्पण करा. नारळाच्या पाण्याने अभिषेक करा. पंचमुखी शांत आणि त्रिशूलधारी शिवला मी नमस्कार करतो असे म्हणत नमन करा. नंदी, भृंगी, महाकाल आणि इतर अनुयायी युक्त शिवला माझा नमस्कार आणि निसर्गाचे अवतार असलेल्या शिवाच्या कांता आणि पार्वतीला माझा नमस्कार. हे सर्व कल्याण देणाऱ्या शिवाच्या रूपातील देवा, आणि ब्रह्मचारिणी स्वरूप जगद्धात्रीला मी वारंवार नमस्कार करतो. हे शेरावाली, मला सांसारिक दुःखांपासून वाचव. हे माहेश्वरी, कृपया माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. हे मातृदेवी, कृपया मला राज्य, सौभाग्य आणि संपत्ती दे. असे म्हणत महिलांनी माझ्यासोबत तुझी पूजा करावी. योग्य पद्धतीने कथा ऐकल्यानंतर तुमच्या क्षमतेनुसार ब्राह्मणाला अन्न, कपडे आणि पैसे द्या. त्यानंतर भूयसी दक्षिणा द्या आणि शक्य असल्यास महिलांना दागिने इत्यादी द्या. तुमच्या नवऱ्यासोबत ही शुभकथा ऐका. हे ऐकून महिलांना खूप मोठे फायदे मिळतात. हे देवी, ज्या महिला अशा प्रकारे हे व्रत करतात त्यांना 7 जन्मांसाठी राजेशाही सुख आणि सौभाग्य मिळते. व्रताच्या दिवशी अन्न सेवन करणाऱ्या महिला 7 जन्मांसाठी निपुत्रिक आणि विधवा होतात. जी स्त्री उपवास करत नाही ती आपल्या मुलाच्या दुःखामुळे गरीब, दुःखी आणि भांडखोर बनते आणि नरकात राहून दुःख भोगते. या उपवासात अन्न खाणारी स्त्री वराह बनते. जर तिने दूध पिले तर ती साप बनते आणि जर ती पाणी पिले तर मासा बनते किंवा मिठाई खाल्ल्याने मुंगीच्या किंवा इतर कशाच्या तरी रूपात जन्म घ्यावा लागतो. विधीच्या शेवटी महिलांनी चांदे, सोने, तांबे किंवा या सर्वांच्या अनुपस्थितीत बांबूच्या लाकडाच्या टोपलीत कपडे, फळे इत्यादी दक्षिणेसह ब्राह्मणाला दान करावे. शेवटी दुसऱ्या दिवशी उपवास सोडा. ज्या महिला अशा प्रकारे व्रत करतात त्यांना तुझ्याप्रमाणे योग्य नवरा मिळतो. या जगातील सर्व सुखाचा आनंद घेतात आणि शेवटी यांना मोक्ष प्राप्त होतो. हे व्रत केल्याने महिलांना हजारो अश्वमेध यज्ञ आणि शेकडो वाजपेयी यज्ञ केल्याचे फळ मिळते. हे देवी, मी तुम्हाला या सर्वोत्तम व्रताबद्दल सांगितले आहे, जे केल्याने लाखो यज्ञ केल्याचे फळ सहज मिळू शकते. म्हणून या व्रताच्या फळाचे वर्णन पूर्णपणे अवर्णनीय आहे. हर हर महादेव, जय देवी पार्वती. आता आपण भगवान शिव आणि माता पार्वतीची चमत्कारिक कथा ऐकूया, जी सर्व इच्छा पूर्ण करते. एका गावात एक ब्राह्मण राहत होता, जो भगवान शिवचा खूप मोठा भक्त होता. पंडितजी दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून बाकीची सर्व कामे करून भगवान शिवची पूजा केल्याशिवाय त्यांना शांती मिळत नव्हती. पंडितजी त्यांच्याकडे येणाऱ्या पैशातून उदरनिर्वाह करत असत आणि ते इतके दयाळू होते की जेव्हा जेव्हा त्यांना एखादा गरजू व्यक्ती सापडायचा तेव्हा ते त्यांच्या क्षमतेनुसार त्यांची सेवा करत असत. म्हणूनच भगवान शिवचे महान भक्त ब्राह्मण देव गरिबीचे जीवन जगत होते.
पंडितजींच्या पत्नीला त्यांच्या दानशूर स्वभावाचा राग येत असे, पण त्यांची भक्ती पाहून ती त्यांच्यावर खूप प्रेम करायची. म्हणूनच ती कधीही त्यांचा अपमान करत नव्हती आणि त्याचबरोबर ती शेजाऱ्यांना तिच्या गरजांसाठी पैसे देत असे. ती मजूर म्हणून काम करून पैसे गोळा करायची. एक वेळ अशी आली की मंदिरातील देणग्या कमी होऊ लागल्या, ज्यामुळे पंडितजींना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. घराच्या मूलभूत गरजा पूर्ण होत नसल्याने ब्राह्मणी कुटुंब दुःखी होऊ लागले. अशा प्रकारे दिवस जात राहिले, वेळ जाऊ लागला. एके दिवशी महाशिवरात्री आली. त्या दिवशी पंडितजी नेहमीप्रमाणे ब्रह्ममुहूर्तावर उठले आणि त्यांचे दैनंदिन काम उरकण्यासाठी नदीकडे गेले. योगायोगाने त्यावेळी पार्वतीजी आणि शिवजी त्या वाट्याने जात होते. अचानक पार्वतीजींची नजर त्या ब्रह्मदेवावर पडली. आज पंडितजी महाशिवरात्रीबद्दल पूर्वी इतके उत्साहित नव्हते. पार्वतीजींना हे प्रकरण समजण्यास वेळ लागला नाही. ती शिवजींना म्हणाली, प्रभू, हा ब्राह्मणदेव दररोज तुमची पूजा करतात, पण तुम्हाला याची काळजी नाही. पार्वतीजींचे हे शब्द ऐकून शिवजी म्हणाले, देवी, जर मी माझ्या भक्तांची काळजी घेणार नाही तर मग दुसरे कोण घेईल? पार्वतीजी म्हणाल्या, स्वामी, मग तुम्ही आत्तापर्यंत या ब्राह्मणाला मदत का केली नाही? मग शिवजी म्हणाले, देवी, खात्री बाळगा की त्याने आत्तापर्यंत शिवलिंगाला अर्पण केलेली सर्व बेलपत्रे त्याला आज रात्री श्रीमंत बनवतील. असे बोलून पार्वतीजी आणि शिवजी निघून गेले. पण काय योगायोग होता, त्याचवेळी एक व्यापारी तिथून जात होता. त्याने भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्यातील संभाषण गुप्तपणे ऐकले. व्यापारी त्याच्या बुद्धीचा वापर करून विचार करू लागला, जर बेलपत्राच्या मदतीने ब्राह्मण श्रीमंत होऊ शकतो तर मी का नाही? असा विचार करून तो ब्राह्मणाच्या घरी पोहोचला आणि ब्राह्मणाला म्हणाला, पंडितजी, तुम्ही आतापर्यंत भगवान शिवच्या पूजेमध्ये अर्पण केलेले सर्व बेलाचे पान मला द्या. त्या बदल्यात मी तुम्हाला 100 सोन्याचे नाणे देईन. पंडितजींनी त्यांच्या पत्नीला विचारले तेव्हा ती म्हणाली, पुण्याचे दान करणे योग्य नाही, पण जर तुम्हाला वाटत असेल तर द्या. आपल्याला पैशांची गरज आहे म्हणून ते द्या. पंडितजींनी सर्व बेलपत्रे एका पोत्यात भरली आणि शेटजींना दिली. शेटजी बेलपत्रांची पोती घेऊन मंदिरात पोहोचले आणि शिवलिंगावर अर्पण केले. तो विचार करू लागला की भगवान शिव कधी आशीर्वाद देतील आणि तो कधी श्रीमंत होईल. सेठ वाट पाहत असताना मध्यरात्र झाली होती. तो चमत्कार पाहण्यासाठी खूप अधीर झाला होता. शेवटी तिसरा प्रहर संपल्यानंतर शेठजींचा धीर सुटला आणि रागाच्या भरात शेठजी शिवलिंग हलवू लागले. मग अचानक एक चमत्कार घडला.
शेठजींचे हात शिवलिंगाला चिकटून राहिले. त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांचे हात हलले नाहीत. शेवटी थकून हारून शेठजी भगवान शिवाची माफी मागू लागले. तेव्हा शिवजी म्हणाले, अरे लोभी व्यापारी, ज्या ब्राह्मणाकडून तू हे बेलपत्र विकत घेतले आहेस त्याला 1000 सोन्याची नाणी दे, तरच तुझे हात मोकळे होतील. सकाळी पंडितजी पूजेसाठी आले तेव्हा त्यांनी पाहिले की शेठजींचे हात शिवलिंगाला चिकटलेले होते. पंडितजींनी शेठजीला विचारले तेव्हा ते म्हणाले, पंडितजी, कृपया माझ्या मुलाला 1000 सोन्याची नाणी घेऊन मंदिरात येण्यास सांगा. पंडितजींनी शेठच्या मुलाला बोलवले आणि शेठने ती सोन्याची नाणी ब्राह्मणाला दिली. तेव्हा कुठे त्याचे हात शिवलिंगापासून सैल झाले. हे पाहून पार्वतीजी शिवजींना विचारतात, हे नाथ, पण तुम्ही आतापर्यंत तुमच्या भक्ताला काहीही संपत्ती दिलेली नाही. मग शिवजी म्हणाले, देवी, माझ्याकडे कुठे धन आहे जे मी त्याला देऊ शकेल? परंतु माझा भक्त आता गरीब नाही, तुम्ही हे स्वतः पाहू शकता. जशी कृपा भगवान शिव आणि देवी पार्वती त्यांनी त्या ब्राह्मणावर केली, अशीच कृपा भगवान आपल्या सर्वांवरती करू. भगवान शंकर पार्वतीचा जय जयकार म्हणा. आता शेवटी शाश्वत सौभाग्य मिळवण्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वती यांची कथा ऐकूया. ही कथा भगवान शंकर आणि देवी पार्वती यांच्या विवाहाशी संबंधित आहे. आज ही पवित्र कथा ऐकून आपल्याला सर्वांची इच्छा पूर्ण होतात आणि सर्व शंका दूर होतात. म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्ण भक्तीने आणि आनंदी मनाने ऐकली पाहिजे. एकेकाळी माता पार्वती भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपस्या करत होती. तपश्चर्या पाहून देवतांनी पार्वतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिव यांना प्रार्थना केली. भगवान शिवांनी पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी सप्त ऋषींना पाठवले. सप्त ऋषींनी भगवान शिवचे शेकडो दोष आई पार्वतीला सांगितले, पण माता पार्वतीला महादेवाशिवाय इतर कोणाशीही लग्न करणे मान्य नव्हते. लग्नापूर्वी प्रत्येक वराला त्याच्या भावी पत्नीबद्दल खात्री हवी असते, म्हणून शिवजींनी स्वतः पार्वतीजींची परीक्षा घेण्याचे ठरवले. भगवान शंकर प्रकट झाले आणि पार्वतीजींना वरदान दिल्यानंतर ते अदृश्य झाले. देवी पार्वती ध्यानस्थ असताना जवळच्या तलावात एका मगरीने एका मुलाला पकडले. तो मुलगा मदतीसाठी ओरडू लागला. मुलाच्या ओरडण्याने पार्वतीजींना सहन झाले नाही. जड अंतःकरणाने त्या तलावाजवळ पोहोचल्या आणि त्यांनी पाहिले की मगरीकडून त्या मुलाला तलावात ओढले जात आहे. मुलाने देवीकडे पाहिले आणि म्हणाला, मला ना आई आहे, ना वडील, ना मित्र, फक्त आई.
तूच माझे रक्षण करू शकतेस. मग पार्वतीजी म्हणाल्या, हे मगर, या मुलाला सोडून दे. मगरी म्हणाली, जो कोणी दिवसाच्या 6व्या तासात मला भेटेल त्याला माझे अन्न म्हणून स्वीकारणे हा माझा नियम आहे. भगवान ब्रह्मदेवाने या मुलाला दिवसाच्या 6व्या प्रहारात पाठवले आहे. मी त्याला का सोडू? पार्वतीजींनी विनंती केली की तुम्ही त्याला सोडून द्या आणि त्या बदल्यात तुम्हाला जे हवे आहे ते मला सांगा. मग मगरीने तिला सांगितले की मी त्याला एका अटीवर सोडू शकतो. जर तुम्ही महादेवाजींकडून तपश्चर्या करून मिळवलेले वरदान मला दिले तर मी त्याला सोडून देईन. पार्वतीजी लगेच सहमत झाल्या. तिने सांगितले की मी माझ्या तपश्चर्येचे फळ तुम्हाला देण्यास तयार आहे, पण तू हे मूल सोडून दे. मगरीने तिला समजावून सांगितले की देवी, उत्साहात संकल्प करू नकोस. तू हजारो वर्षांपासून केलेली तपश्चर्या जे देवांनाही शक्य नाही, या मुलाच्या जीवनाच्या बदल्यात त्याचे सर्व फायदे नष्ट होतील. पार्वतीजी म्हणाले, माझा निर्णय पक्का आहे. मी तुला माझ्या तपश्चर्येचे फळ देत आहे, तू त्याला जीवन दे. मगरीने पार्वतीजींना त्यांचे तपश्चर्येचे दान करण्याची प्रतिज्ञा करायला लावली. तपश्चर्येचे दान होताच मगरीचे शरीर तेजस्वीपणे चमकू लागले. मगर म्हणाली, हे पार्वती देवी, बघ, तपश्चर्येच्या परिणामामुळे मी हुशार झालो आहे. तू तुझ्या आयुष्याची संपूर्ण तपस्या एका मुलासाठी वाया घालवलीस. तुला हवे असेल तर मी तुला तुझी चूक सुधारण्याची आणखी एक संधी देऊ शकतो. पार्वतीजी म्हणाली, हे मगरमच्छ, मी पुन्हा तपश्चर्या करू शकते, पण जर तू या मुलाला गिळंकृत केलेस तर त्याला त्याचे जीवन परत मिळू शकत नव्हते. काही वेळातच तो मुलगा गायब झाला आणि मगरही गायब झाली. पार्वतीने मनातच विचार केला की तिने तर आधीच तपश्चर्येचे फळ दान केले आहे, आता मी पुन्हा तपश्चर्या सुरू करेल. पार्वतीने पुन्हा तपश्चर्या करण्याचा संकल्प केला. मग भगवान सदाशिव पुन्हा प्रकट झाले आणि पार्वतीला म्हणाले, हे देवी, तू आता पुन्हा तपश्चर्या का करत आहेस? पार्वतीजी म्हणाल्या, प्रभू, मी माझ्या तपश्चर्येचे फळ दान केले आहे, म्हणून तुम्हाला माझे पती म्हणून प्राप्त करण्याच्या संकल्पासाठी मी पुन्हा तीच कठोर तपश्चर्या करून तुम्हाला प्राप्त करेन. मग महादेवजी म्हणाले की हे देवी, मगरीच्या आणि त्या मुलाच्या दोन्ही रूपात मीच होतो. तुमचे मन प्राणीमात्रावर सुख आणि दुःख अनुभवते की नाही हे तपासण्यासाठी मी हे नाटक तयार केले आहे. अनेक रूपांमध्ये प्रकट होणारा मीच आहे. तू मला तुझे तपश्चर्या दान दिले आहेस, म्हणून तुला आता तपश्चर्या करण्याची काही गरज नाही. देवी पार्वतीने महादेवाला नमस्कार करून आनंदी अंतकरणाने त्यांचा निरोप घेतला. जय भोलेनाथ, जय माता पार्वती, हर हर महादेव.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.